आज गणपति विसर्जन के लिए महानगरपालिका द्वारा यह कृत्रिम तालाब, जो कि पर्यावरण पूरक है, यह नावघाट में गोदावरी नदी के तट पर स्थित है, जो कि गणेश विसर्जन के लिए बनाया गया है। माननीय आमदार श्री मोहन अण्णा हंबर्डे और माननीय आयुक्त महेश जी डोईफोड़े ने सभी भक्तों से यह प्रार्थना की है कि अपने अपने गणेश जी को वहां विसर्जित करें।
गणेश विसर्जनच्या पूर्वसंध्येवर आज या ठिकाणी मान्य आयुक्त साहेब, मान्य आमदार साहेब उपस्थित आहेत आणि गणेश मंडळांना ते काही आव्हान करू इच्छितात.
यावर्षी गणेश विसर्जन उद्याच्याला आहे, उद्याची तारीख आहे. त्याकरता सगळं गणेश भक्तांना एवढीच विनंती आहे. गेल्या वर्षी महानगरपालिके महानगरपालिकेतर्फे गणेशजीचं नुसतं संकलन केलं जातं, घेतल्या जात होतं, आरती केल्या जात होतं आणि नंतर आपण काय एक चांगल्या ज्या ठिकाणी हौद करून त्या ठिकाणी विसर्जन करत होत्या. पण आता गणेश भक्तांना, गणेश सगळ्या सर्वांना जे गणेश विसर्जन हे गोदावरीच्या काठावर एक मोठ्या प्रकारचा चांगला महानगरपालिकेने हौद केला आहे आणि तुमच्या समक्ष गोदावरीचं पाणी त्याच्यामध्ये सोडण्यात येणार आहे आणि समक्ष प्रदूषण होणे म्हणून, गोदावरीचं प्रदूषण होणे का कर कचरा गोदावरीमध्ये जाऊ नये म्हणून एक बाजूला मोठ्या हौदामध्ये आरती केल्यानंतर ह्या ठिकाणी विसर्जन होणार आहे. आणि एक चांगल्या प्रकारच्या महानगरपालिकेत यावर्षी असा कार्यक्रम घेतला म्हणून मनापासून मी अभिनंदन करतो. कारण गणेश भक्ताच्या समोर बापाचं विसर्जन झालेलं असते, कारण ते भक्तिभावाने त्यांनी अकरा दिवस आरती आणि वगैरे केली असते आणि त्याने त्याच प्रकारचे गणेश बापाला ठेवून गेला असेल तर त्याच्या मनात, गणेश भक्ताच्या मनात दुखदुखी राहत होती की विसर्जन कोण्या जागी करतात काय नाही. पण असं न राहता आता आपला गोदावरीच्या काठावर एक तर गोदावरीचं प्रदूषण वाचलं पाहिजे, सगळ्या प्रकारचं कचरा नाही गेला पाहिजे आणि गोदावरीच्या काठावर मोठा हौद या ठिकाणी केलेला आहे. वीस बाय चाळीस, तीस चाळीस बाय चाळीस हौद, वीस फूट खोल असा हौद या ठिकाणी केलेला आहे, संकलन करता हौद केला आहे. त्याच्यामध्ये बापाचं विसर्जन होणार आहे. तरी भक्तांनी काळजी घेऊन महानगरपालिकेला, शासनाला सहकार्य करून या ठिकाणी गोदावरीच्या काठात न जाता, गोदावरी मातेला आपण दूषित न करता आपण हे बाजूला विसर्जन केलं. आणि हेच जर सगळ्यांनी ज्या ठिकाणी गावोगाव खेळ ग्रामीण भागातसुद्धा मोठ्या प्रमाणात गरम गणपती बसतात, त्यांनीच ज्या प्रकारचं असं विसर्जन केलं तर आपल्याला प्रदूषण वाचेल आणि बापाचं जे गोदावरीमध्ये घाण कचरा असतात ज्याने तर बाजूला एक चांगल्या प्रकारचं विसर्जन होईल. एवढंच या ठिकाणी सर्व भक्तांना सांगतो आणि पुढच्या पुढे सर्व भक्तांना विसर्जनाच्या निमित्त मी शुभेच्छा देतो.
पर्यावरण सर.